महाराज म्हणतात की भावे विन भक्ती, भक्ती विन मुक्ती आणि बळे विन शक्ती बोलू. करणारा मनुष्य जर भाव शून्य असेल तर त्याचं करणंही शून्य ठरेल आणि करणाऱ्या व्यक्तीच्या अंतकरणामध्ये दृढ भाव असेल तर त्याचा परमार्थ देखील दृढतेनं तयार होत असतो. आपण आज 7 दिवस सेवा केली आहे. सेवेनं जो 7 दिवसाचा जो भाव निर्माण झालेला आहे, 7 दिवस पहिल्या आरंभापासून तर आतापर्यंत हा जो भाव आहे ना, या भावाचा विचार प्रासंगिक विषय तुकोबाराय मानतात. तुकोबाराय म्हणतात की हे नाथ, हे प्रभू, आम्ही 7 दिवस ही सेवा केली आहे, 7 दिवस हे सगळं आमच्याकडून घडलंय. आता आपण काय म्हणतो, 7 दिवस घडलं. आता आता हा जो शब्द आहे हा वर्तमान वाचक आहे आणि या विचारातून तुकोबाराय देवाशी संवाद करतायत असा प्रसंग की जी सेवा तुकोबारायांच्या परंपरेनं करत तुकोबाराय होती, ती सेवा केल्यानंतर त्या सेवेतून जो पवित्र भाव प्रगट झाला ना, त्या भावाची शिदोरी घेऊन देवाशी तुकोबाराय बोलतात, हे नाथ, हे प्रभू, माझा जो भाव आहे, एवढीच विनंती आहे, एवढ्या या जीवनामध्ये जे केलंय याच्यामध्ये एवढीच इच्छा आहे का जे माझ्याकडून घडलं याच्यामध्ये अंतर पडू देऊ नको. अभंगाचं पहिलं चरण.
आता माझ्या भावा, आता माझ्या भावा,
जय हो, जय हो.
आता माझ्या भावा, आता माझ्या भावा,
आता माझ्या भावा, आता माझ्या भावा, आता माझ्या भावा, आता माझ्या भावा.
देवा.
अंतराय नको देवा, अंतराय नको देवा, हो
अंतराय नको देवा, आले भागा ते करितो, आले भागा ते करितो, आले भागा ते करितो, आले भागा ते करितो.
आले भागा ते करितो, आले भागा ते करितो, आले भागा ते करितो, आले भागा ते करितो.